कधी विचार केलाय की जीवनाचं अंतिम रहस्य जाणून घ्यायचं असेल तर कुठे जावं लागेल? आज आपण एका अशा मुलाची गोष्ट पाहणार आहोत जो थेट मृत्यूच्या दारात पोहोचला, फक्त एका प्रश्नाचं उत्तर शोधायला.
आणि त्याचा प्रवास सुरू झाला थेट मृत्यूच्या दारात, तब्बल 3 दिवस वाट पाहण्याने. विचार करा, एक लहान मुलगा मृत्यूची देवता म्हणजे यमराजाच्या दारात बसलाय, पण तो इथे आलाच का आणि कोणाची वाट पाहतोय? चला ही गोष्ट पुढे ऐकूया. तर ह्या मुलाचं नाव होतं नचिकेत. खूप हुशार आणि म्हणूया की प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी जाणारा जिज्ञासू. गोष्ट तेव्हा सुरू होते जेव्हा तो आपल्या वडिलांना, वाजश्रवस ऋषींना एक मोठा यज्ञ करताना पाहतो. पण त्याच्या लक्षात येतं की वडील दानामध्ये फक्त म्हाताऱ्या, दूध न देणाऱ्या निरुपयोगी गायी देत आहेत. आता हे पाहून त्याच्या मनात एक प्रश्न येतो. तो वडिलांना विचारतो, बाबा, तुम्ही मला कोणाला दान देणार आहात? एकदा दोनदा तो सारखं विचारत राहतो. त्याच्या मनात साधा हिशोब असतो की यज्ञात तर सगळ्यात प्रिय वस्तू दान करायची असते आणि वडिलांसाठी सगळ्यात प्रिय तर तो स्वतःच होता. त्याच्या या सारख्या प्रश्नांनी त्याचे वडील अर्थातच खूप चिडतात. आणि रागाच्या भरात त्याचे वडील ओरडतात, मी तुला मृत्यूला देतो. झालं, वडिलांच्या तोंडातून शब्द निघाला आणि त्या काळात शब्दाला खूप किंमत होती. मग काय, एक आज्ञाधारक मुलगा म्हणून नचिकेत वडिलांचा शब्द खरा करायला निघतो, थेट यमलोकात, मृत्यूच्या घरी.
बरं, नचिकेत यमराजाच्या दारात पोहोचतो तर खरा, पण तिथे एक वेगळाच ट्विस्ट होता. यमराज घरीच नव्हते. आता दारात एक ब्राह्मण अतिथी आलाय आणि तोही अन्नापाण्याशिवाय वाट पाहतोय. एक नाही, दोन नाही, तर तब्बल 3 दिवस आणि 3 रात्री नचिकेत तसाच थांबून राहतो.
आता जेव्हा यमराज परत येतात आणि पाहतात की एक तेजस्वी ब्राह्मण मुलगा 3 दिवसांपासून उपाशीपोटी दारात बसलाय, तेव्हा त्यांना खूप पछतावा होतो. अतिथी देवो भव, नाही का? तर आपल्याकडून झालेल्या या चुकीची भरपाई म्हणून ते नचिकेतला म्हणतात, तुझ्या प्रत्येक रात्रीसाठी एक असे 3 वर माग. नचिकेत हुशार होता. त्याने पहिला वर मागितला की माझ्या वडिलांचा राग शांत होऊ दे आणि त्यांनी मला पुन्हा आपलं म्हणावं. दुसरा वर त्याने मागितला स्वर्गाकडे नेणाऱ्या अग्निविद्येचं ज्ञान. यमराज खुश होतात आणि हे दोन्ही वर सहज देऊन टाकतात. पण मग येतो तिसरा वर आणि हाच तो प्रश्न होता जो सगळी कथा बदलणार होता. आणि मग नचिकेत विचारतो तो महान प्रश्न. तो विचारतो, मृत्यूनंतर माणसाचं काय होतं? काही जण म्हणतात आत्मा असतो, काही जण म्हणतात नसतो. खरं काय आहे? हा प्रश्न इतका मोठा होता की असं म्हणतात की देवसुद्धा यावर चर्चा करताना गोंधळून जायचे. हे ऐकून यमराज थोडेसे थांबतात. ते म्हणतात, नचिकेत, हा प्रश्न खूप गूढ आहे. हे सोडून तू दुसरं काहीही माग.
खरं तर यमराजांना हे गुपित उघड करायचं नव्हतं आणि मग ते नचिकेतची परीक्षा घ्यायचं ठरवतात. ते त्याला मोहात पाडण्याचा प्रयत्न करतात. आणि इथे गोष्ट दोन मार्गांवर येते. एक आहे प्रेय मार्ग, म्हणजे जे आपल्याला आवडतं, जे सुख देतं, पण जे तात्पुरतं असतं. आणि दुसरा आहे श्रेय मार्ग, जो कदाचित कठीण असेल पण कल्याणकारी आणि शाश्वत असतो. यमराजाने नचिकेतला प्रेय मार्गावरचं सगळं काही देऊन केलं. अपार संपत्ती, मोठं राज्य, सुंदर अप्सरा, शेकडो वर्षांचं आयुष्य. पण नचिकेतला श्रेय हवं होतं, म्हणजे शाश्वत सत्य.
नचिकेतचं उत्तर ऐकण्यासारखं आहे. तो म्हणतो, हे सगळं क्षणभंगूर आहे. तुमचे घोडे, तुमचं संगीत, तुमचं नृत्य, हे सगळं तुमच्याकडेच ठेवा. मला फक्त माझ्या त्या महान प्रश्नाचं उत्तर हवंय. या एका वाक्याने नचिकेतने सिद्ध केलं की तो या ज्ञानासाठी योग्य आहे. यमराज त्याच्यावर खूप प्रसन्न होतात.
आता नचिकेत परीक्षा पास झाला होता. यमराजांना खात्री पटली होती की हा मुलगा ज्ञानाचा खरा भुकेला आहे. मग ते त्याला आत्म्याचं रहस्य सांगायला तयार होतात. पण इतकी मोठी गोष्ट कशी समजवणार? त्यासाठी ते वापरतात एका अप्रतिम रूपकाचा.
हे रूपक आहे आत्म्याच्या रथाचं. यमराज म्हणतात की आपलं जीवन म्हणजे एका रथाचा प्रवास आहे आणि जर हा रथ नीट समजून घेतला तर जीवनाचं सगळं रहस्य आपल्या हातात येईल.
चला तर मग हा रथ आहे तरी कसा ते पाहूया. या रथात बसलेला जो स्वामी आहे तो आहे आत्मा, म्हणजे आपलं खरं स्व. हा जो रथ आहे ते आहे आपलं शरीर. रथाला चालवणारा सारथी म्हणजे आपली बुद्धी. सारथ्याच्या हातात जो लगाम आहे ते आहे आपलं मन. आणि रथाला ओढणारे जे घोडे आहेत ती आहेत आपली इंद्रिय, डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा.
आता बघा गंमत कशी आहे. हे जे घोडे आहेत, म्हणजे आपली इंद्रिय, ती सतत बाहेरच्या जगाकडे ओढली जातात. त्यांना सतत काहीतरी हवं असतं. या घोड्यांना ताब्यात ठेवायचं काम आहे मनाचं, म्हणजे लगामाचं. आणि मनाला ताब्यात ठेवायचं काम आहे बुद्धीचं, म्हणजे सारथ्याचं. जर सारथी मजबूत असेल तरच हा रथ योग्य दिशेने जाईल आणि रथाचा स्वामी म्हणजे आत्मा आपल्या खऱ्या मुक्कामावर पोहोचेल. म्हणून हा प्रश्न फक्त नचिकेतसाठी नव्हता, हा आपल्या सगळ्यांसाठी आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपल्या जीवनाचा रथ कोण चालवतंय, आपले बेलगाम घोडे की आपला जागृत सारथी? आता आपण येतो कथेच्या परमोच्च बिंदूवर. यमराज आता नचिकेतच्या त्या मूळ प्रश्नाचं उत्तर देणार आहेत. ते उलगडणार आहेत अमरत्वाचं ते महान रहस्य.
तर आत्मा म्हणजे नेमकं काय? यमराज सांगतायत की प्रत्येक सजीवाच्या आत एक शाश्वत, कधीही न बदलणारी चेतना आहे. तीच या रथाची खरी मालक आहे. तेच आपलं खरं मी पण आहे, जे शरीर आणि मनाच्याही पलीकडचं आहे.
आणि मग येतं ते अंतिम सत्य. एक असं वाक्य जे कठोपनिषदाचं सार आहे. यम म्हणतात, आत्मा कधी जन्माला येत नाही आणि तो कधी मरतही नाही. शरीर मरतं, आत्मा नाही.
यासाठी यमराज एक खूप सोपं उदाहरण देतात. ते म्हणतात, जसा एखादा माणूस जुने फाटलेले कपडे टाकून नवीन कपडे घालतो, अगदी तसंच आत्मा एक जीर्ण झालेलं शरीर सोडून दुसरं नवीन शरीर धारण करतो. म्हणजे मृत्यू हा शेवट नाहीये, तो फक्त एक बदल आहे.
आणि हे सत्य जाणणं की मी म्हणजे हे शरीर नाही, तर तो अविनाशी आत्मा आहे, हीच खरी मुक्ती आहे. याच ज्ञानाला मोक्ष म्हणतात. जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटण्याचा हाच एकमेव मार्ग आहे. आणि हेच ते तिसरं आणि सगळ्यात मोठं वरदान होतं जे नचिकेताला मिळालं.
म्हणजे शेवटी काय, तर नचिकेतचा मृत्यूलोकाचा प्रवास हा खरं तर एक आतला प्रवास होता. तो बाहेर काहीतरी शोधायला गेला होता, पण त्याला उत्तर स्वतःच्या आत सापडलं. मृत्यूला सामोरं जाऊन त्याने जीवनाचं रहस्य शोधून काढलं.
जवळपास 3000 वर्ष जुनी ही कथा आजही आपल्याला तोच प्रश्न विचारते जो यमराजांनी नचिकेतसमोर ठेवला होता. आपल्या प्रवासाचं अंतिम ध्येय काय आहे? प्रेय निवडायचं म्हणजे जे तात्पुरतं सुख देतं, की श्रेय निवडायचं जे शाश्वत सत्य आणि कल्याण देतं? निवड प्रत्येकाची स्वतःची आहे.